नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. फेक नॅरेटिव्ह हे शिंदे फडणवीस म्हणजे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस कसं करतायत, समोर लोकांसमोर ठेवतायत. धादांत खोटं सांगणं किंवा चुकीच्या गोष्टी पेश करून विरोधी पक्षांना केवळ काळ्या रंगात रंगवणं यामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे वाकबगार आहेत. हे मी कालही सांगितलं आणि आजही सांगतोय. आज यासाठी सांगतोय की एकनाथ शिंदे असं म्हणाले की मावळमध्ये एक रेपची केस झाली होती, एक गंभीर घटना झाली होती आणि त्या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्याला ताबडतोब 3 महिन्याच्या आत फाशी देण्यात आली आणि हे आम्ही करून दाखवलं, अशा प्रकारची गोष्ट त्यांनी सांगितली. उद्धव ठाकरे म्हणाले, संजय राऊत म्हणाले की याचा पुरावा द्या किंवा याची SIT नेमा, कुठे घडलं, काय घडलं, मग त्यांनी हा तपशील त्यानंतर दिला आणि आरोपीचं नाव काहीतरी तेजस किंवा काहीतरी असेल. पण मुख्यमंत्र्यांनी हे सांगताना सांगितलं की 3 महिन्यामध्ये आम्ही सगळी कारवाई करून सगळं झालं आणि फाशी दिली. तर प्रत्यक्षामध्ये 3 महिने नसून हे प्रकरण जे आहे ते 2 वर्षांपूर्वीचं आहे. ते आधी काय म्हणाले, 2 महिने का 3-4 महिन्यापूर्वीचं प्रकरण, ते प्रकरण 2 ऑगस्ट 2022च्या वेळेचं आहे. 2 वर्ष झाली त्याला. मावळजवळ कोंबूर्णे काहीतरी गाव आहे, तिथलं प्रकरण आहे आणि त्याचा निकाल जो आहे तो 10 महिन्यात लागला आणि फाशी देण्यात आली. 10 महिन्यात लागला. आता या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेनी त्याचा फॉलोअप घेतला, मग सगळंच केलं, असं काहीही घडलेलं नाही आहे. बरं, असं पराक्रम आपण मोठा केला असं जर त्यांना म्हणायचं असतं तर बदलापूरचं प्रकरण होण्याच्या अगोदर त्यांनी ही गोष्ट कधीच का नाही सांगितलं कोणाला? पण बदलापूर प्रकरणामध्ये सरकारची अब्रू सपाट्यावरती आली, सरकारच्या अकार्यक्षमतेचे आणि यंत्रणांच्या नालायकपणाचे पुरावे समोर आल्यानंतर छिथू झाली आणि आता लोक दणका देतील निवडणुकीमध्ये हे लक्षात आल्यानंतर आणि बदलापूरमध्ये उद्रेक झाला. त्यानंतर मग ही गोष्ट त्यांनी सांगितली की आम्ही तर हे या गोष्टी करतो, आम्ही ताबडतोब कारवाई करतो, ताबडतोब चौकशी करतो, चार्जशीट दाखल करतो. असं काहीही नाही आहे. 2 महिन्यापूर्वीचं प्रकरण 3 महिन्यात निकाली काढलं वगैरे काही नाही. 2 वर्षापूर्वीचं प्रकरण आणि 10 महिने लागले त्यात आणि कोर्टाच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा वेळ लागतो. सरकार कोणाचंही असो, हे काय म्हणतात, राजकारण आणू नका. हे शिंदे फडणवीस स्वतःच राजकारण करतात. का करतात राजकारण? कारण त्यांना असं लक्षात आलं आहे की लोकांच्या मनातून आपण पार उतरलेलो आहोत. आता अजून एक गोष्ट, फडणवीस म्हणाले की मी काही आकडेवारी सांगून या संवेदनशील विषयाचं राजकारण करणार नाही, कारण कुठेही बलात्कार झाला किंवा बलात्कारितेचा मग खून झाला तर आमच्या वेळी इतके आकडे आहेत, महाविकास आघाडीच्या वेळी इतके आकडे आहेत असं सांगण्याचा असंवेदनशीलता माझ्याकडे नाही. असं सांगून त्यांनी आकडेवारी सांगायचा प्रयत्न केला आणि दाखवलं की महाविकास आघाडीच्या काळामध्ये यापेक्षा जास्त गंभीर घटना जास्त प्रमाणात घडत होत्या, जास्त बलात्कार, जास्त खून महिलांचे होत होते, बालकांवरती अत्याचार जास्त प्रमाणात होत होते असं सांगण्याचा प्रयत्न होता. आता मी तुम्हाला आकडेवारी सांगतो आणि ही इकॉनॉमिक सर्वेची आकडेवारी आहे. बघा, 2020-21मध्ये महिलांच्या विरोधातले गुन्हे ज्यावेळी सरकार कोणाचं होतं, उद्धव ठाकरे सरकार होतं, 39,000 महिलांविरुद्धचे एकूण गुन्हे 2021-22मध्ये 45,000, 39,000वरून 45,000 उद्धव ठाकरेंच्या काळात दोन्ही वर्षात ते होते. 2022-23 जेव्हा शिंदे सरकार आलं तेव्हा हा आकडा 47,000वर गेला. हे लक्षात आलं तुमच्या? म्हणजे आकडा वाढलेला, आकडा कमी झाला नाही. हे सांगतायत की आमच्या काळात आकडा कमी झाला, गुन्हे कमी झाले, तसं अजिबात घडलेलं नाही, वाढलेलं आहे. बालकांवरचे सर्वसाधारण गुन्हे 2020-21 17,000 आणि 2022-23 जेव्हा शिंदे सरकार होते तेव्हा 5,000 वाढून हा आकडा 22,000वर गेला. चाइल्ड रेप, बालकांवरचे अत्याचार किंवा बलात्कार म्हणून आपण 2020-21मध्ये आकडा 3458 होता. 2022-23मध्ये म्हणजे शिंदे सरकार असताना हा आकडा 4459 झाला, म्हणजे 4459. आता हा आकडा, याचा अर्थ महायुती सरकारच्या काळात, शिंदे सरकारच्या काळात गुन्हेगारी वाढलेली आहे, महिला अत्याचार वाढलेत, बालक अत्याचार वाढलेले आहेत आणि हे खोटं बोलत आहे. ही आकडेवारी इकॉनॉमिक सर्वेमधली आहे. दर लाखांमध्ये महिला अत्याचार 2021-22मध्ये जेव्हा ठाकरे सरकार होतं तेव्हा 66 होते दर लाखांमागे महिला अत्याचार, 2022-23मध्ये हा आकडा 76 झाला. आता हा आकडेवारीनिशी मी हे काढलेत आणि तुम्हाला सांगतोय, आणि त्यामुळे महायुतीचा कारभार हा अतिशय वाईट आहे, म्हणजे तुलनेने. उद्धव ठाकरे सरकारच्या काळात सुद्धा गुन्हेगारी ही कमी झाली असती तर चांगलंच झालं असतं, पण त्यांचा कारभार बोगस होता आणि आमचा चांगला होता, हा धादांत खोटा प्रचार आहे. उलट महायुतीचा कारभार वाईट झालेला आहे, कमालीचा वाईट झालेला आहे. आणि जेव्हा हे फडणवीस गप्पा मारतात या सगळ्याच्या, तेव्हा कोल्हापूरमध्येच हा आज कार्यक्रम चालू होता, लाडक्या बहिणीचा कार्यक्रम, त्या कोल्हापूरमध्येच अत्याचाराचं गंभीर प्रकरण घडलं.
त्याच केवळ कोल्हापूरमध्ये नाही, तुम्हाला सांगतो, ही प्रकरणं घडली ती अनेक ठिकाणी घडली. म्हणजे कांदिवलीला 14 वर्षीय अपंग मुलीचा विनयभंग झाला आहे. सोशल मीडियावरती ओळख करून घेऊन 13 वर्षाच्या मुलीला गुजरातला नेलं, तिच्यावरती अत्याचार झाला, महाराष्ट्रातनं तिकडे नेलं. नागपाड्याला 8 वर्षाच्या मुलीचा विनयभंग करण्यात आलं. खारला 2 अल्पवयीन मुलींचा पाठलाग झाला. मी आज जे कोल्हापूरमध्ये सांगितलं, 10 वर्षाच्या मुलीवरती, चिमुरडीवरती बलात्कार करून हत्या करण्यात आली तिची. काय भयानक गोष्ट, भयानक गोष्टी झाल्या, भयानक घटना झाल्या. याचं राजकारण करण्याचं मी पहिल्या व्हिडिओपासूनच सांगतोय. उगाचच राजकारण करण्याचं कारण नाही, पण तुम्ही केवळ विरोधी पक्षांना बदनाम करणार असाल की बदलापूरमध्ये म्हणे सगळे बाहेरचे लोक आलेले होते 10 वाजल्यानंतर सकाळी 10पर्यंत म्हणे प्रामाणिकपणे आंदोलन चालू होतं. आणि हे असं सांगतात की 10च्या नंतर मात्र सगळे बाहेरगावचे लोक आले. म्हणजे पकडलेले आहेत ते सगळे बदलापूरमधले आहेत, ते ज्यांना ताब्यात घेण्यात आले ते बदलापूरमध्ये. आणि समजा मी काल सांगतो, बाहेरून आले, अगदी दिल्लीहून जरी आले तरी एका दोन चिमुकल्यांवरती अत्याचार झाल्यानंतर सगळ्या देशामध्ये प्रक्षोभ उडल्या, जेव्हा प्रक्षोभ होतो तेव्हा सगळेजण आले तिथे आंदोलनासाठी. काय चुकलं काय त्याचं? ते समाजकारण आहे, त्याला राजकारण म्हणत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट आहे की हे राजकारण कसं करतात सांगतो. पालकमंत्री जे आहेत सांगलीचे, आज पालकमंत्री सुरेश खाडे जे भाजपचे, ते काय म्हणाले की बदलापूरसारख्या घटनांमधील आरोपींना सोडणार नाही असं जे फडणवीस म्हणतात. आणि ते फडणवीसांचं कौतुक करताना खाडे साहेब म्हणाले की लाडकी बहीण योजना जर चालू ठेवायची असेल, म्हणजे निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रात विधानसभा, तर देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री असायला पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असले नसले आणि अजितदादा झाले किंवा शिंदे साहेब झाले किंवा कोणी सोम्या गोम्या झाला तर ती योजना बंद होणार का? ते महायुतीचं सरकार येणार असेल तर ती बंद होणार का? पण खाडे सुचवत आहेत की फडणवीस नाही आले तर ती बासनात गुंडाळले जाईल. म्हणजे त्यांचाच एक मंत्री, मंत्रिमंडळातला शिंदे सरकारमधला भाजपचा मंत्रीच म्हणतोय की फडणवीस झाले पाहिजेत, नाहीतर ती योजनाच खलास होईल म्हणून असं म्हणतात. आता हे राजकारण नाही का? या लोकांनी, फडणवीसांनी राजकारण करोनाच्या काळात केलं की रेमडेसिवीरचा जो साठा आहे तो मर्यादित होता आणि हे रेमडेसिवीरच्या प्रकरणावरनं राजकारण करून पोलीस ठाण्यात कसे गेले होते तुम्हाला आठवत असेल, दरेकर आणि फडणवीस. मंदिर उघडा करोना काळात, करोनाचा संसर्ग वाढत असताना उद्धव ठाकरे सरकारने मंदिरं बंद ठेवलेली होती. ती काय गंमत म्हणून बंद ठेवलेली नव्हती, संसर्ग वाढू नये म्हणून त्यांनी मंदिरं उघडा, ताबडतोब उघडा म्हणून राज ठाकरेंपासून ते भाजपपर्यंत आणि तो कोण तुषार भोसले म्हणून जे त्यांचं काय आध्यात्मिक आघाडीचा एक भंपक पुढारी आहे, हे सगळेजण म्हणत होते की मंदिरं उघडा म्हणून.
आणि मंदिरं असं उघडल्यानंतर लगेच उघडली असती त्यांच्या मागणीपुढे झुकून, करोना जबरदस्त असताना, आणि करोना वाढला असता तर पुन्हा यांनीच बकोटं पकडलं असतं त्या सरकारचं, महाविकास आघाडी सरकारचं. असे हे अत्यंत बदमाश लोक आहेत हे लक्षात घ्या तुम्ही. आता वामन म्हात्रे हा या शिंदे सरकारचा जो वामन म्हात्रे हा माजी नगराध्यक्ष आहे, एका महिला पत्रकाराबद्दल काय बोलला तो, आणि तो म्हणाला मी बोललोच नाही असं की तू तू बलात्कार तुझ्यावर झाल्यासारख्या तू हे सगळं कव्हर कशाला करते, असं हा वामन म्हात्रे नावाचा पुढारी जो बदलापूरचा आहे तो काय लायकीचा पुढारी आहे त्याच्या भाषेवरनं लक्षात येतं. आणि तो सांगतोय की मी असं बोललोच नाही, मग तिला काय आनंद होतो म्हणून ती असं म्हणेल का लोकांपुढे येऊन की हे असं म्हणाले म्हणून? मग त्या पुढारीची इतकी दहशत असताना तिने त्या झुंजार जी पत्रकार आहे तिने हे धाडस दाखवलं. तिथे आता तिला जगायचं आहे, तिला त्याच्याशी सतत त्याच्या दहशतीपुढे तोंड द्यावं लागेल, पण तरीसुद्धा ती उभी राहिली, याबद्दल तिचं अभिनंदन मी करतो. आता हे या गोष्टी आहेत सगळ्या, आणि हे कशा प्रकारे राजकारण करतायत ते मी तुम्हाला त्याचं एक उदाहरण सांगतो. पण आजचा विषय की कोर्टाने कसं झाप झाप झापलंय सरकारला. आता बघा, अल्पवयीन मुलीवरचं हे जे बलात्काराचं प्रकरण आहे तेव्हा हायकोर्टाने काय झापले बघा. पोलिसांना तर बुधवारीच तर त्यांनी अक्षरशः बिनपाण्याने केली पोलिसांची हायकोर्टाने, आणि म्हणाले की जनक्षोभाचा म्हणजे जनक्षोभ जोपर्यंत उसळत नाही तोपर्यंत महिलांवरचे गुन्हे गांभीर्याने घेणार की नाही असं सरकारला आणि पोलिसांना हायकोर्ट विचारते. आणि कोर्ट काय म्हणतंय, अल्पवयीन मुलं आणि महिलांवरच्या अत्याचाराच्या घटना दररोज ऐकायला मिळत आहे, तुम्ही काय करताय काय असं विचारते. झाप झाप झापलंय, अक्षरशः हजामत केलेली आहे सरकारची. फडणवीस जरी म्हणत असेल काही सोडणार नाही, मुसक्या बांधू, फाशी होईपर्यंत आम्ही थांबणार नाही, हे सगळ्या फुकाच्या घोषणा आहेत. तुम्ही प्रत्यक्षात काय करताय, तुमच्या लायकीचा कारभार हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री यांनी सुद्धा राजीनामा द्या फडणवीसांना अशी मागणी केली आहे. आज ठिकठिकाणी आंदोलनही होत आहेत फडणवीसांनी राजीनामा द्यावा म्हणून, काँग्रेस पक्ष करत आहे आणि द्यायलाच पाहिजे, पण ते द्यायला तयार नाही. कारण विधानसभा निवडणुकात गृह खातं जवळ असलं पाहिजे जिंकून येण्यासाठी, हाही हिशोब असेल. बघा आता हायकोर्ट काय म्हणतंय बघा, अत्याचाराची अल्पवयीन मुलीवरची लैंगिक अत्याचाराची किमान 4-5 प्रकरणं माझ्यासमोर सुनावणीसाठी दररोज येत आहेत. त्या तपासात अनेक त्रुटी असतात. पोलीस यंत्रणा संवेदनशील का नाही याबाबत, अशा प्रकरणांबाबत पोलिसांना महिला आणि बालकांवरील अत्याचारांच्या प्रकरणांचा तपास योग्य प्रकारे करता येत नसेल तर त्यांनी तसं सांगावं, जाहीर करावं, म्हणजे मग आम्ही बघू काय करायचं ते, असं म्हणतंय न्यायालय. म्हणजे किती गंभीर ताशेरे त्यांनी मारलेत बघा, म्हणजे न्यायालयाने. आणि आजही न्यायालयाने गंभीर ताशेरे मारले. त्यांनी काय म्हटले बघा, आज ते तुम्हाला सांगतो. आजची जी बातमी आहे त्यामध्ये त्यांनी सांगितले की जे दोन चिमुरड्या होत्या त्यामध्ये एकीच्या विरुद्ध दोन्ही FIR नोंदवण्यामध्ये खूपच दिरंगाई करण्यात आली. त्यांनी काय सांगितले की दुसऱ्या पीडितेचे स्टेटमेंट अद्यापही दाखल का नाही करून घेतलं, शाळेविरोधात अद्याप कारवाई का करण्यात आली नाही, म्हणून राज्य सरकारच्या कारभारावरती हायकोर्टाने संताप व्यक्त केला. हे लक्षात घ्या तुम्ही. हे सरकार, शिंदे सरकार पूर्णपणे अकार्यक्षम आहे. केवळ घोषणाबाजी, इव्हेंटबाजी, जाहिरातबाजी करते ते आणि ठेकेदारबाजी करते. ठेकेदारशाही चालू आहे आता, दुसरं काहीही चालू नाही आहे. केवळ मतं मिळवण्यासाठी लाडक्या बहिणीच्या योजनेचा प्रचार करायचा आणि या लाडक्या बहिणी ठिकठिकाणच्या बोंब मारतायत या की अनेक ठिकाणी पैसे कापून घेत आहेत, ज्या ज्या ठिकाणी या सोयी केलेल्या आहेत तिथे काही बँकांमध्ये पुरे पुरे हे पैसे दिले जातात वेळेवरती, जे महिलांच्या खात्यावरती जमा झालेत असं म्हणतायत ते काढून घेताना महिला गेल्या तर काही ना काही कारणं सांगून त्यांची बोळवण केली जाते, अशा अनेक तक्रारी आहेत. आणि फडणवीस म्हणतात की लाडकी योजना ही बंद करावी अशी विरोधी पक्षाची इच्छा आहे, असं कोणीही म्हटलं नाही. उलट संजय राऊत असं म्हणाले की तुम्ही 1500 देत असाल तर मी 3000 देईन म्हणून. संजय राऊतांनी असं सांगितल्यावरती मग शिंदे म्हणाले की आमचं सरकार आलं होतं आम्ही 3000 देऊ म्हणून. आता हे जे आहे की आम्ही ह्यांनी 1500 द्यायचं, मग ह्यांनी 3000 म्हणायचं, मग त्यांनी म्हणायचं आम्ही 6000 देऊ, हे योग्य नाही मुळात. या एकाच योजनेवरती वाटेल तेवढा खर्च व्हायला लागला तर अन्य योजनांकडे दुर्लक्ष होतं, त्यांना पैसा कमी होतो. हे माझं म्हणणं आहे. उद्या कोणी म्हणेल आम्ही 3000 देऊ, हे म्हणणं योग्य आहे असं मला वाटत नाही. हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. आता बघा न्यायाधीशांनी काय सांगितलं की म्हणजे त्यांनी काही काही आक्षेप घेतले न्यायाधीशांनी. पॉक्सो ॲक्टबद्दल शाळेला माहिती होतं तरी त्यांनी कारवाई केली नसेल तर शाळेविरोधात कोणतीही कारवाई का केली नाही असा प्रश्न विचारला न्यायाधीशांनी. FIRमध्ये शाळेला या प्रकरणाची माहिती देण्यात आली होती तेव्हा पोलिसांनी शाळेवर आधी कारवाई करायला हवी होती. दुसऱ्या पीडितेबद्दल FIRमध्ये काहीही उल्लेख नाही, काहीच उल्लेख नाही आहे असं न्यायमूर्तींनी सांगितलं. सुरुवातीला तुम्ही म्हणताय की दोन्ही मुलींचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं आणि आता म्हणताय केवळ एकीचं स्टेटमेंट घेतलं. केवळ सस्पेंड करून चालणार नाही, पीडितेच्या स्टेटमेंटचा व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे का, मुलींची शाळेची तक्रार केली त्याचं काय झालं, अनेक प्रश्न विचारलेले आहेत न्यायमूर्तींनी.
आणि त्यांनी असं म्हटलं आहे, SIT स्थापन केली आता तेव्हा पॉस्कोमध्ये संबंधित शाळेच्या अधिकाऱ्यालाही गुन्ह्याची तक्रार न करण्यासाठी पक्षकार बनवण्याची तरतूद आहे. तर सरकार असं न्यायमूर्ती म्हणाल्यावरती सरकारी वकील म्हणतात की आता SIT स्थापन केली तर हे देखील केलं जाईल, म्हणजे पक्षकार बनू. न्यायमूर्ती म्हणतात मात्र हे आधीच व्हायला होतं. कुटुंबाने FIR दाखल करता शाळेसंबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करायला हवा होता. मुलींचं समुपदेशन केलं जाते का, काउन्सिलिंग? जेव्हा SIT स्थापन झाली आणि तपास सोपवण्यात आला तेव्हा बदलापूर पोलिसांनी संपूर्ण रेकॉर्ड SITला का दिला नाही? हा अत्यंत गंभीर गुन्हा आहे. पोलीस हे प्रकरण गांभीर्याने का घेत नाही? तुम्ही शाळेतील मुलींच्या सुरक्षिततेसाठी काय करतात? अनेक प्रश्न विचारले कोर्टाने. जोपर्यंत तीव्र विरोध होत नाही तोपर्यंत व्यवस्था काम करत नाही. जोपर्यंत लोक रस्त्यावर उतरणार नाही तोपर्यंत तपास गांभीर्याने करणार नाहीत का तुम्ही? म्हणजे किती त्यांनी ताशेरे ओढलेले सरकारवरती हे लक्षात घ्या. म्हणजे अक्षरशः लाच काढली आहे सरकारची या कोर्टाने. आणि त्यामुळे हे सरकार कशा प्रकारचं आहे, काय लायकीचं या सरकारचं काम आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. केवळ ते आज आम्ही अमुक केलं असं म्हणून चालणार नाही. एकनाथ शिंदे नुसतं असं म्हणतात आम्ही हे केलं, आम्ही ते केलं आहे वगैरे, प्रत्यक्षात काहीही केलेलं नाही आहे. आणि मी तुम्हाला एक गंमत सांगतो, गंमत म्हणजे गंभीर गोष्ट आहे पण ती थोडीशी गमतीच्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. ती अशी की एका राज्यात चोऱ्या व्हायच्या. चोऱ्या झाल्यावरती राजा म्हणायचा, अरे चोरी झाली आहे ना, पण आम्ही तपास सुरू केला आहे, आम्ही तपास सुरू केला आहे. त्यानंतर खून झाले, एका पाठोपाठ एक खून व्हायला लागले, लोक रस्त्यावर यायला लागले, लोक विचारायला लागले रोज खून होत आहेत, काय चाललंय काय? अरे खून होत आहेत नाही का, आम्ही SIT नेमली आहे, ताबडतोब तपास चालू आहे, आम्ही कोणालाही सोडणार नाही. हे झालं. मग अनेक ठिकाणी बलात्कार व्हायला लागले, आज 5 ठिकाणी, उद्या 10 ठिकाणी, 15 ठिकाणी. लोक खवळले, स्त्री पुरुष रस्त्यावरती आले, काय चाललंय काय म्हणून, आणि हे आम्ही सहन करणार नाही. अरे सहन काय करणार नाही तुम्ही? या राज्यात स्त्रियांना आम्ही माता भगिनी म्हणतो, आम्ही आमच्या लाडक्या आहेत त्या सगळ्या, आणि आम्ही आता यासंबंधी अत्यंत काय म्हणतात कठोर शिक्षा करणार आहोत त्यांच्यावरती, त्यांच्या मुसक्या आवळणार आहोत, आम्ही त्यांना फाशी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोक म्हणतायत अरे इथे चोऱ्या होत आहेत, इथे खून होत आहेत, इथे बलात्कार होत आहेत. तुम्ही म्हणता की आम्ही चौकशी करणार आहोत, अरे पण ते थांबवत का नाही तुम्ही? प्रश्न हा आहे. लक्षात आलं तुमच्या यांचं नॅरेटिव्ह काय आहे? गुन्हेगारी वाढते, बलात्कार, अत्याचार, लहान मुलांवरती अत्याचार, त्यांना पळवून नेणं, मुली बेपत्ता होणं, महिला बेपत्ता होणं, हे सगळं चालू आहे. कोयता गँगचा धुमाकूळ चालू आहे, राजरोस चोऱ्या होत आहेत, हिट अँड रन केसेस होत आहे, ड्रग्सचा प्रचंड व्यापार चालू आहे. तरी हे म्हणतात की आम्ही चौकशी समिती नेमली, आम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हे सगळं प्रकरण नेणार आहोत. हे लक्षात घ्या तुम्ही. मूळ प्रश्न काय आहे की गुन्हेगारी वाढती आहे आणि गुन्हेगारांना धाक राहिला नाही व्यवस्थेचा. या सरकारला केवळ मतं मिळून आपण कसे कधी जिंकून येऊ आणि मग ठेके देऊ यामध्येच केवळ रस हे लक्षात घ्या. महाविकास आघाडीच्या नावाने शंख करणारे हे जे लोक आहेत, शिंदे फडणवीस यांचा कारभार पूर्णपणे दिवाळखोरीचा आहे. पूर्णपणे प्रचाराच्या मध्येच ते गुंतलेले आहेत, त्यांना कारभार करण्यात रस नाही आहे. आणि म्हणून हे लक्षात ठेवा, हे फेक नॅरेटिव्ह आहे महायुतीचं, शिंदे फडणवीसांचं हे फेक नॅरेटिव्ह आहे आणि त्याला अजितदादाही बळी पडलेले आहेत. तेही गुलाबी जॅकेट घालून ठिकठिकाणी चाललेले आहेत. माय लेकी, लाडक्या बहिणी, भाऊराया, अमुक तमुक ह्या भाषा, ही अशी भाषा चालू आहे. पण प्रत्यक्ष महाराष्ट्रामधली परिस्थिती भयंकर होती दिवसेंदिवस. आणि म्हणून याबाबत जेव्हा लोक रस्त्यावरती येतात तेव्हा त्यामागे विरोधी पक्ष आहेत असं सांगून या प्रकरणाचं गांभीर्य शिंदे फडणवीस कृपा करून कमी करून घेऊ नका. लोक रस्त्यावरती येतात आणि त्यांना समजा राजकारण्यांनी त्यांना सहाय्य केलं कुठल्याही प्रकारचं तर ती चांगली गोष्ट आहे. अन्याय वेशीवर टांगणं हे सर्वसामान्य माणसाचं, विरोधी पक्षांचं, आमच्यासारख्यांचं कर्तव्यच आहे. आणि म्हणून आम्ही कर्तव्य करत असल्या आहोत, त्याला राजकारण म्हणायचं हे पूर्णपणे चुकीचं आहे. लोक हे सहन करणार नाहीत हे लक्षात ठेवा. एवढंच सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.